प्राध्यापक अरविंद कृष्णा मानकर, BSc, MA, B.Ed असणारे सर हे सेवानिवृत्त उपप्राचार्य, राधानगरी हायस्कूल, ज्युनियर कॉलेज, राधानगरी. प्राध्यापक मानकर यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. आदर्श शिक्षक पुरस्कार, जिल्हा परिषद कोल्हापूर, गुरुमाऊली पुरस्कार, शिवम प्रतिष्ठान राशिवडे, आविष्कार फाउंडेशनचा राष्ट्रीय पातळीवरील शिक्षण सेवा गौरव अवॉर्ड, सृजन साहित्य पुरस्कार, सरवडे राधानगरी, अक्षर सागर गारगोटी, उत्कृष्ट कथासंग्रह Lai Bhari Kolhapuri. Shri मानकर हे श्री महालक्ष्मी महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, सरवडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूरच्या या संस्थेचे संस्थापक आहेत. आरोग्य संगीताचे ते गाढे अभ्यासक आणि उपासक आहेत. 15 ते 20 देशांचा दौरा करून आरोग्य संगीताचा प्रसार, शैक्षणिक चळवळ, वाचन संस्कृती आणि भारतीय संगीताचा प्रचार त्यांनी केला आहे. महाराष्ट्र मंडळ अबुधाबी येथील रिजनल फोकस डे कार्यक्रमात त्यांनी गायन केले आहे. महाराष्ट्र मंडळ डेन्मार्क येथे दिवाळी परफॉर्मन्सचे निवेदन आणि सूत्रसंचालन केले. दिल्लीचे ठग हा कथासंग्रह प्रकाशित झाला आहे. भारतीय संगीत समग्र दर्शन, Lai Bhari Kolhapuri हा कथासंग्रह या ग्रंथाचे प्रकाशन झाले आहे. चरित्रे महान संगीत तज्ज्ञांची हा ग्रंथ प्रकाशनाच्या वाटेवर आहे. वेदांत, कोकण साद, अंकुर, सृजन, दीप तसेच अबुधाबीमधून प्रकाशित होणाऱ्या बहर या नियतकालिकांमधून दर्जेदार लेखन त्यांनी केले. अनेक शाळा, college, D.Ed college, B.Ed college, सेवांतर्गत प्रशिक्षण केंद्र, गटसंमेलने, ज्येष्ठ नागरिक संघ व सेवानिवृत्त लोकांमध्ये लेखक आपल्या भेटीला आणि आरोग्य संगीत या विषयावर त्यांनी शेकडो व्याख्याने दिली. वाचन संस्कृती वाढावी आणि शैक्षणिक चळवळ यासाठी अनेक वाचनकट्ट्यांना त्यांनी पुस्तके पुरवली आहेत. आज सर्वद फाउंडेशनतर्फे सर्वद स्टार उत्कृष्ट साहित्यिक पुरस्कार प्रदान करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.